Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आजचा हा अनुभव खूप म्हणजे खूप छान असा आहे. हा अनुभव जयश्रीताईंचा आहे. त्या साताऱ्याहून आहेत. त्या म्हणतात, मला हा आलेला स्वामींचा दुसरा अनुभव आहे. तर स्वामींच्या सेवेत मी 7 वर्षापासून असल्यामुळे स्वामींनी मला कधी अनुभव दिला नाही, पण जेव्हा दिला तेव्हा मला कधी समजलेसुद्धा नाही आणि आता समजले तर मी तुम्हाला लगेच शेअर करते आहे. त्यामुळे हा अनुभव सर्वांनी, सर्व स्वामी भक्तांनी शेवटपर्यंत ऐकावा ही नम्र विनंती. तर बघा, ह्या ताई म्हणतात की माझा हा स्वामींचा दुसरा अनुभव. माझ्या सासू सासऱ्यांना स्वामी सेवा केलेली फारशी आवडत नाही आणि ही सेवा मी चोरून करते. एकदा काय झालं, माझ्या सासऱ्यांना पॅरालिसिस झालेला आहे, त्यामुळे त्यांना स्वतःची कामे स्वतः करता येत नाहीत, म्हणजेच फारसी जमतसुद्धा नाही. त्यामुळे माझ्या सासूबाई त्यांचे सगळे आवरून म्हणजे खाली येतात. आमचे 2 मजली घर आहे, तर ते सासऱ्यांना घेऊन वरती राहतात. ते सगळं आवरून ते खाली आले आणि एकदा मी स्वामीचरित्र वाचत होते, त्यावेळेस माझ्या सासू सासऱ्यांचे लवकर आवरत होते आणि माझ्या मनात विचार आला की मला तुमची सेवा करता येत नाही याची मला खूप दुःख वाटते, खंत वाटते आणि हे मी स्वामींना सांगत होते. आणि हे सांगताना माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. म्हणजे मी स्वामींना म्हणत होते की माझ्या आयुष्यात नेमकी काय आहे, मला तुमची नीट सेवासुद्धा करता येत नाही की मी तुमची चोरून सेवा करते, ते खरंच तुमच्यापाशी पोहोचते का स्वामी? मला भरून आलं आणि माझ्या डोळ्यातून पाणी आले आणि तसंच मी रडत रडत मंत्र म्हणला, जपमाळसुद्धा केली. म्हणजे मी रोज नित्यसेवेची 3 अध्याय आणि मंत्र जपमाळ करते. आणि मी असे ऐकले आहे की जे काही स्वामींना सांगत असतो, ज्यावेळेस आपल्या डोळ्यात अश्रू येतात त्यावेळेस ते बोलणे स्वामी ऐकत असतात. आणि असे कोण म्हणते की आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचत नाही, आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. हा माझा खूप मोठा आणि सुंदर अनुभव आहे आणि मी केलेली सेवा स्वामींपर्यंत नक्की पोहोचते. धन्यवाद. बघा, या ताईंचा खूप छोटासा असा अनुभव आहे, पण छोटा अनुभव यायला पण खरंच मनापासून विश्वास आणि श्रद्धा लागते.
तर ह्या ताई म्हणतात, माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं चाललेलं आहे किंवा जे काही आहे ते फक्त आणि फक्त स्वामींमुळे आहे. ते 7 वर्षापासून स्वामी सेवेत असलेल्या तरी त्यांना अनुभव नव्हता. आपण 2 दिवस स्वामी सेवेत आलो की असं म्हणतो की स्वामी आपल्याला अनुभव देत नाहीत, मग मी का स्वामी सेवा करू, मी देते सोडून. आणि खरोखरच असं होतं की ज्यांना कोणाला अनुभव येत नाही ना, ते सगळं स्वामींचा फोटो मांडणी सगळं सगळं गुंडाळून वरती ठेवून देतात, म्हणजे कुठेतरी एका कॅरबॅगमध्ये ठेवून देतात आणि स्वामींची सेवा सोडून देतात. पण मी त्यांच्यासाठीच एकच सांगते की तुम्ही असं करू नका. जेव्हा जेव्हा तुमचे प्रारब्धाचे भोग संपतात तेव्हा तुम्हाला स्वामी इतकं भरभरून देतात की तुम्हाला कधी स्वामींकडे मागण्याची वेळसुद्धा येत नाहीत. मग तुम्ही का स्वामींची सेवा सोडतायत? तर ह्या ताईंचंच उदाहरण घ्या. ह्या ताई कंटिन्यू 7 वर्ष सेवा करत होत्या आणि तेही त्यांनी चोरून स्वामी सेवा केली, तरी पण त्यांना स्वामींनी म्हणजे त्यांच्या मनात 7 वर्षानंतर त्यांच्या मनात कुठेतरी असा विचार आला की मी एवढे दिवस झालं सेवा करते, मग स्वामी माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचते का? आणि त्या क्षणाला त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या, पाणी यायला लागलं आणि नक्कीच ते स्वामींपर्यंत पोहोचलेले असा हा संकेत आहे आणि हे सत्य आहे. बघा, जेव्हा तुम्ही स्वामींची मनापासून सेवा करता तेव्हा तुमचं मन नक्की भावनिक होऊन जातं आणि जेव्हा आपलं मन भावनिक होतं तेव्हा आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचलेली असते. हे सत्य आहे, कारण साक्षात स्वामी आपल्याला संकेत देत असतात की बाई, तू जी सेवा करते आहेस ती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि आपण सेवा करताना जेव्हा आपल्या अंगावर काटे येतात तो पण खूप शुभ संकेत मानला जातो. साक्षात स्वामी आपल्या डोक्यांवर हात ठेवत असतात, आपल्याला सांगत असतात की तू जी सेवा करते आहेस ती माझ्यापर्यंत पोहोचतीये, तुझी जी सेवा चाललेली आहे साधी भोळी ती तू करत राहा, असं आपल्याला स्वामी संकेत देतात. मग बघा, कधी दिव्याच्या रूपातून देतात, कधी आपल्याला अगरबत्तीच्या रूपातून देतात, कधी भावनिक होऊन देतात, कधी अंगावर काटे येतात त्या संकेतातून देतात, मग कधी फूल पडतं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जेणेकरून स्वामी आपल्याला एक शुभ संकेत देत असतात, पॉझिटिव्ह संकेत देत असतात की आपल्या आयुष्यामध्ये चांगलं काही घडणार आहे आणि आपण जी सेवा करतो आहे ती स्वामींपर्यंत नक्की पोहोचते आहे. त्यामुळे तुम्ही असं कधी मनात आणू नका की आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचते की नाही, मग मला अनुभव कधी येणार. जेव्हा ज्या क्षणाला तुम्ही असं मनात आणता की मला अनुभवच येत नाही, मग मी का स्वामी सेवा करू, त्या क्षणाला तुम्ही सगळी जी सेवा केलेली आहे ती तुमची वायाला जाते. कारण कसं असतं, जेव्हा तुमच्या मनामध्ये शंका येतात तेव्हा तुमची सेवा तर ती स्वामींपर्यंत गेलेलीच नसते, पण तुमचं जे काही गोष्ट पूर्ण होणार असते, इच्छा पूर्ण होणार असते, ती पण अपूर्ण राहते. त्याच्यामुळे तुम्ही असे मनामध्ये कधी शंका आणूच नका की माझी इच्छा कधी पूर्ण होईल, मला अनुभव येतो की नाही. स्वामी कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये आपल्याला अनुभव देत असतात, संकेत देत असतात, पण आपल्याला ते ओळखता येत नाही. प्रत्यक्ष जरी आपल्याला हा अनुभव नाही दिला तरी अप्रत्यक्षपणे का होईना, कोणाच्या मार्फत का होईना, पण स्वामी आपल्याला अनुभव देत असतात, भेटत असतात. त्याच्यामुळे स्वामींवर आपण शंका घ्यायची नाही आणि निसंकोचपणे, निर्भयपणे आपण स्वामींवर सगळं सोडून देऊन स्वामींवर विश्वास ठेवायचा, स्वामींची सेवा करायची आणि स्वामींच्या सेवेत टिकून राहायचं. कारण कसं असतं, आपण स्वामींच्या मार्गात येतो, स्वामींच्या सेवेच्या मार्गात येतो ते आपल्या इच्छेने, पण टिकून राहतो ना ते फक्त आणि फक्त स्वामींच्या इच्छेने टिकून राहतो. आणि करून घेणारे पण आपल्याकडून सेवा करून घेणारे पण आपले स्वामी महाराजच असतात. आपण कोणी नाहीत, आपण फक्त निमित्त आहोत की ह्या ह्या माणसाने स्वामी सेवा केली, त्या त्या माणसाने पारायण केलं, हे हे वाचलं, हे फक्त एक निमित्त आहे. पण हे सगळं करून घेणारे आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा कधीच सोडू नका. तुम्हाला काही जरी नाही जमलं ना, तुम्ही रोज रोज तुम्ही फक्त आणि फक्त रोज 3-3 अध्याय वाचा, स्वामींचं चरित्र वाचा. तुम्ही swamicharitrasaramrut हा ग्रंथ जरी दिसायला छोटा असला ना तरी त्याचे अनुभव हे असंख्य आहेत, कारण साक्षात स्वामींच्या लीला त्याच्यामध्ये आहेत, स्वामींची कथा त्यात आहे, स्वामींचं चरित्र त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे त्याचे तुम्हाला पूर्ण एक पाठ जरी नाही रोज करता आला तरी तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचा आणि एक माळ जप करा. एक माळ करता करता असे तुम्हाला जसजशी तुमची नामस्मरण वाढत जाईल तसतसं तुम्ही माळा वाढवत राहा आणि 11 माळी करायला सुरुवात करा. पहिल्या पहिल तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असाल तर एकच माळ करा, नंतर तुम्ही हळूहळू जप तुमचा वाढत जा. अशा पद्धतीने तुम्ही जर स्वामींची सेवा वाढत गेले तर तुमचे जसजशी तुमची स्वामींची सेवा वाढत राहील तसतसं तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम किंवा दुःख संकट असतात ते कमी होतात. तसंच बघा, ह्या ताईंचा पण अनुभव खूप छोटा म्हणजे छोटा आहे पण खरंच खूप दिव्य अनुभव आहे. हा अनुभव यायला पण खरंच खूप नशीब लागतं. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.